तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे केरळच्या या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आत्ता सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आम्ही आता गाडी वॉश करणार आहे, म्हणजे की गाडी धुवायची होती. पतीजीने आम्हाला सांगितलं होतं की गाडी स्वच्छ धुवून ठेवा, त्यासाठी मी गाडी पुढे घेतली आणि आता मी आणि आधी गाडी धुणारच आहे, कारण पतीजी आता जिमला गेलेत, तर ते येण्याच्या अगोदर गाडी वगैरे धुवून ठेवायची आम्हाला. तर आता जस्ट मी गाडी पुढं घेतली आणि पतीजी आले आणि म्हटले की एवढा वेळ झालं गाडी तुम्ही वॉश केली नाही का, म्हणून त्यांनीच वॉश केली. कारण रोज सकाळी गार्डनला वगैरे पाणी तेच घालतात, रोजचं त्यांचं रुटीन आहे. पण गाडीला अजिबात घाण करत नाहीत, म्हणजे गाडी थोडी जरी घाण झाली तर त्यांना आवडत नाही, स्वच्छ करून ठेवतात नेहमी. गाडी आमची चकाचकच असते, म्हणजे सारखं पुसतच असतात ते. आणि हीच गाडी नव्हे, कोणतीही गाडी असेल ना तर सारखी क्लीन करून ठेवतात. आणि आता रात्र झालेली आहे आणि रात्री आम्ही आता ज्वेलरी शॉपमध्ये चाललो आहे. म्हणजे पतीजी घरी आले नऊ वाजता आणि नंतर आत्ता आम्ही ज्वेलरी शॉपमध्ये चाललो आहे. म्हणजे शॉप आहे त्याच्यामध्ये काम सुरू आहे, त्यामुळे रोज जातो. अकरा वाजेपर्यंत आम्ही तिथंच असतो रोज. आमचं हे रुटीनच झालं आहे, आता एक महिना झाला आणि आता थोडंसं काम राहिलं आहे, कंप्लीट होईल. तर हे बघा जातानाचा व्ह्यू असा आहे. नऊ वाजता आम्ही जातो, साडे अकरा कधी बारा पण वाजतात रिटर्न यायला. तर इथं एक मोठंसं मंदिर आहे, त्याचं नाव आहे देवी टेम्पल. म्हणजे आमच्या ज्वेलरी शॉपच्या शेजारीच आहे मोठंसं मंदिर. हे मेन टाऊन आहे, म्हणजे टाऊनमधला हा मेन एरिया आहे. इथंच बस स्टँड आहे आणि इथंच आमची ज्वेलरी आहे. तर हे बघा बोर्ड वगैरे लावलेला आहे एस पी जे ज्वेलरी म्हणून. तर हे बोर्डसुद्धा आता तयार झालेले आहेत, अजून थोडंसं काम बाकी आहे. तर एक महिना झालं सुरूच आहे, म्हणजे कंटिन्युअसली इथं काम करणारी आहेत, बट कंप्लीटच झालेलं नव्हतं कारण भरपूर काम पण होतं. आणि हे आमचं ज्वेलरी शॉप नवीन नाही, म्हणजे की आमचं पूर्वीपासून ज्वेलरी शॉप होतं, पण आता तिथं पार्किंगचा प्रॉब्लेम होतो आहे. म्हणजे की इथं ना केरलामध्ये खूप स्ट्रिक्ट रूल्स असतात. आता गाडी जर कस्टमरने पुढे ठेवली तर त्यांना फाईन बसते, म्हणजे पाचशे रुपये त्यांना पे करावं लागतात. आणि इथं रूल्स म्हणजे रूल्स असतात, असं काही नाही की राहू द्या वगैरे, आपण कसं म्हणतो महाराष्ट्रामध्ये राहू द्या आता नंतर ठेवत नाही गाडी, तसं इथं नसतं. गाडी जर म्हणजे रस्त्याला ठेवली आणि सापडली तर फाईन भरावीच लागते. तर आमच्या पहिल्या ज्वेलरी शॉपसमोर ना असं पार्किंगसाठी जागा नव्हती, त्यामुळे आम्ही काय केलं दुसरं शोरूम बघितलं आणि आता इथं रेडी शोरूम केलेलं आहे. म्हणजे हे जुनंच शॉप आहे म्हणायला हरकत नाही. आम्ही फक्त तिकडचं सगळं फर्निचर इकडे शिफ्ट केलं आहे. हे फर्निचरसुद्धा नवीन नाही, आमच्या पूर्वीच्या ज्वेलरी शॉपमधलंच आहे. तुम्ही जर ज्वेलरीचा आमचा चॅनल बघितला तर तुम्हाला समजेल की तेच फर्निचर आम्ही इकडे शिफ्ट केलेलं आहे. तर इथं पार्किंगची सोय आहे, इथं दोन तीन गाड्या मोठ्या बसतात पुढे आणि बाईक भरपूर बसतात. इथं स्पेस भरपूर आहे, म्हणजे ट्रायंगल शेपमध्ये इथं एरिया आपल्याला भेटतो आहे म्हणजे पार्किंगचा, त्यामुळे आम्ही हे शॉप घेतले. तर आणि ज्वेलरीच्या समोर मेन रोड आहे, त्यामुळे गाड्या पण भरपूर जातात आणि धूळ लगेचच भरपूर येते. म्हणून आम्ही इथं आल्यानंतर रोज असं हे झाडू मारतो, क्लीन करतो. म्हणजे ज्वेलरी सुरू होईपर्यंत असं हे क्लीन करत बसावंच लागणार आहे, कारण धूळ भरपूर येते ना आतमध्ये. एकदा का ज्वेलरी सुरू झाली का मग ते मॅनेज होतं आहे सगळं, एवढी धूळ पण येऊन बसत नाही ना. तर सकाळी आणि इव्हनिंगच्या वेळेस स्पेशली सगळंच पुसून घेतात, बाहेरच्या काचा, काउंटर वगैरे सगळं, त्यामुळे धूळ जास्त येऊन बसत नाही. आणि मला जे काम सांगितलं होतं ते मी केलं, म्हणजे माझं काम झालं आहे, आधीचं पण काम झालं आहे. आता पतीजी म्हटले की मी झाडू मारून घेतो, कारण आम्हाला ट्रे पुसायला दिलेलं, आम्ही सगळं ट्रे पुसलं, बट ट्रे पुसताना आम्ही काही व्हिडिओ काढलेला नव्हता. ट्रे पुसल्यानंतर मी आणि आधीने सगळे ट्रे पुसले आणि नंतर म्हटलं जस्ट व्हिडिओ काढावा म्हणून मी हे शूट केलेलं आहे. इथं आम्ही प्लांट्ससुद्धा भरपूर लावलेत, म्हणजे प्लांट्स स्पेशली मला खूप आवडतात. जास्त झाडं लावायला आवडतं, म्हणजे असं वाटतं की मला जास्त झाडं असेल तर वातावरण असं फ्रेश राहतं आणि हरभरं असं असेल साईडला तर मस्त वाटतं, मन असं फ्रेश, माइंड फ्रेश होऊन जातं. त्यामुळे झाडं मला आवडतात. मी घरात पण भरपूर झाडं लावलेत, घराच्या बाहेर पण लावलेत. आमच्या गावी गा गावी आमच्या अपार्टमेंटमध्ये पण मी भरपूर झाडं लावलेत आणि तिथं गेल्यानंतर असं वाटतच नाही की आटपाडीतल्या अपार्टमेंटमध्ये आलो आहे. एवढा छान व्ह्यू आम्ही करून ठेवला आहे तिथं, मस्त वाटतं. मी गावी गेल्यानंतर नक्की तिथला आणि आमच्या घराचा होम टूरचा व्हिडिओ नक्कीच अपलोड करेन. तर हे बघा, आत्ता जस्ट कामवाली ना जेवण करायला गेलेत, तर इथं कामवाल्यांना पणीकार असं म्हणतात. म्हणजे माझ्या आता तोंडात पणीकारच आलं होतं, पण आता नंतर म्हटलं की मराठी आहे. म्हणजे काय होतं की इथं मल्याळम रोज बोलल्यामुळे ना पटकन मराठी वर्ड्स लक्षात येत नाहीत आणि कधी कधी असं होतं की मल्याळमच असं तोंडातून जातं आणि कधी मल्याळम व्यक्तींबरोबर बोलताना असं होतं की मराठी एखादा वर्ड्स येतो. तर इथं बघा आमच्या ज्वेलरीच्या साईडलाच मोठीशी स्टेशनरी आहे. तर आता ती बंद करून गेलेत, बट असं बाहेरून दिसतंय सगळं. मी तुम्हाला दाखवते कशा कशा बांगड्या आहेत त्या. छान कलेक्शन आहे इथं, मस्त आहे. कधी तर मी दाखवते तुम्हाला आतला व्ह्यू कसा आहे तो, म्हणजे तुम्हाला समजेल की केरलामध्ये जी स्टेशनरी असते लेडीज स्टोअर, तर ते कसं असतं वगैरे जरा समजेल. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्येच भेटतात तशाच वस्तू असतात का काही थोडंसं वेगळं असतं ते कळेल. कारण जे इकडच्या बायकांना जास्त बांगड्या वगैरे घालत नाहीत, इथं बांगड्या याने शोसाठी ठेवल्यात, बट इथं कोणच असं कलरफुल बांगड्या जास्त घालत नाहीत.
इथं तर सोन्याच्या बांगड्या जास्त वापरतात, सोनंच जास्त वापरतात, इमिटेशन ज्वेलरी अजिबात वापरत नाहीत. म्हणजे क्वचित आत्ताच्या मुली वापरायला लागलेत, बट पूर्वीच्या ज्या बायका होत्या किंवा माझ्या वयाच्या ज्या लेडीज आहेत त्या सगळ्या सोनंच वापरतात. म्हणजे इथं सोन्याला खूप महत्त्व आहे खरं केरलामध्ये. आणि मी विचार करते एवढे स्टेशनरी छान छान लेडीज स्टोअर इथं बनवलेले आहेत सगळी, असे हे गळ्यातली बांगड्या वगैरे कोण घेत असेल का? बाकीचं सगळं घेतात, कानातली वगैरे.
कुठे फिरताय बरा बरा? हा,
काय
कुठे गेलता? काय म्हणला पप्पा? पप्पा काय म्हणलं खरं सांग.
काय ना.
पप्पा कशाला त्यांच्याकडे बोलाय गेला?
हाय हॅलो हॅलो मला बाय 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 बाय.
आणि एवढंच केलं का?
मग त्याला पण वाटलं काय होतं का गप्पाला कस्टमर आहे इथनं पुढं त्यात नंतर माहिती पण व्हिडिओ काढते बघ, बाहेर काढायला पडतंय.
टाक त्याच्याकडे कसं जाणार? त्याला आपलं भराडी छान कसं करणार आहे?
कष्ट पटाला लावून काय केलंय ഇതിന്റെ അപ്പുറം സ്പേസ് ज्वेलरी ആറുണ്ടാവില്ല നിങ്ങൾക്ക്. त्याला कळायसाठी
हा.
तर आत्ता बोर्डचं सगळं काम झालं आहे, म्हणजे आजच बोर्डचं सगळं काम झालं आणि आम्ही आता इथं जस्ट बसलेलो. तर इकडं ना थंडी अजिबात नसते, म्हणजे इकडं म्हणजे केरलामध्ये आम्ही ज्या ठिकाणी राहतो आहे ना त्या भागाकडं थंडी अजिबात नसते. फक्त मुन्नारसारख्या हिल स्टेशनमध्ये, वागमन, मुन्नार या ठिकाणी तुम्ही गेलात तरच तुम्हाला थंडी जाणवेल. बट इकडं आम्ही राहतो आहे तिकडं आम्हाला थंडी म्हणजे काय अजिबात जाणवत नाही. आणि थंडीसाठी मुलं स्पेशली म्हणतात की आपण मुन्नारमध्ये किंवा वागमनमध्ये जाऊया. तर आम्ही बऱ्याचदा सारखं सारखं वागमनला किंवा मुन्नारला जातो. तिथं थंडी असते भरपूर, थंड हवेचं ठिकाण आहे ते आणि मस्त क्लायमेट असतं तिथं. तर आता आम्ही रिटर्न घरीच चाललो आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता की आम्ही दुकानातलं भरपूर सामान इथं घेऊन आलो आहे. पाठीमागं दिसत असेल तुम्हाला खुर्ची घेतली आहे, तीन ठिक्की आम्ही जे पूर्वीच्या दुकानातलं पहिल्या दुकानातलं साहित्य होतं ते लागत नव्हतं, ट्रे वगैरे, तर ते आम्ही सगळं गाडीमध्ये ठेवलं आहे आणि आता आम्ही घरीच चाललो आहे. तर जाता जाता म्हटलं की ते तट्टकड्यामधून एक मुट्टा पोळी म्हणजेच की अंड्याची पोळी खावी, तर आम्ही आता ती खाण्यासाठी इथं थांबलो आहे. म्हणजे आत्ता साडे अकरा वाजलेत. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती केरलाचे इन्फॉर्मेटिव्ह टूरचे व्हिडिओज आम्ही अपलोड करतो आणि ज्या ठिकाणी आम्ही जात असतो त्या ठिकाणचे व्हिडिओज नेहमीच अपलोड करत असतो.
स्पेशली ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील आणि आपले जे महाराष्ट्रीयन सण किंवा फेस्टिवल आहेत ते आम्ही कसं इथं केरलामध्ये राहूनसुद्धा सेलिब्रेट करतो ते पण व्हिडिओ आम्ही नेहमी टाकत असतो. तर हे सर्व व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील आणि आमच्या व्हिडिओमधून तुम्हाला भरपूर अशी माहिती भेटेल. म्हणजे माहिती भेटावी या उद्देशानेच आम्ही हा चॅनल सुरू केलेला आहे आणि त्या दृष्टीने आता आम्ही व्हिडिओ अपलोड करतो आहे. तर पूर्वीचे व्हिडिओज तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा आणि जर तुम्हाला ते व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. इथून पुढेसुद्धा येणारे व्हिडिओज बघत चला. तर हे बघा, इकडच्या साईडला लाईट दिसते ना, त्या ठिकाणी एक तटकडा ओपन आहे. तर पतीजी म्हटले की आता इथंच गाडी थांबवतो आणि मी लगेचच मुट्टा पोळी म्हणजेच की अंड्याची पोळी घेऊन येतो. तर हे हे बघा, आता पतीजीने अंड्याची पोळी आणलेली नाही, याला बुलसा म्हणतात. पाच ते सहा अंडी वापरून हा बुलसा बनवलेला आहे. जाड आहे पण व्हिडिओमध्ये मी जवळून त्याचा व्ह्यू काढलेला नाही. तर सुपर टेस्ट असते याची. मी नंतर तुम्हाला जवळून कधीतरी दाखवेन. म्हणजे हे कसं की अंडं फोडल्यानंतर ना खालच्या साईडनं फक्त ते भाजतात, वरच्या साईडने ते तसंच असतं कच्चं आणि त्याच्यावर मिरी पावडर आणि मीठ टाकतात. असा हा त्याचा प्रकार आहे. तुम्ही आता व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत आलेला आहात म्हटल्यावर पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलेला असेल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.